विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय माननीय सन्माननीय आमदार साहेब किशोरआप्पा पाटील, आपल्या चाळीसगाव विभागाच्या आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक नेरकर मॅडम, तसेच या ठिकाणी उपस्थित आपल्या विभागाचे डी वाय एस पी साहेब, तसेच सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनींनो, शांतता कमिटीची आजची बैठक. खरंच प्रश्न पडतो की शांतता कमिटीची बैठक घ्यायची आवश्यकता आहे का? का तर पाचोरा समाज आणि भारतीय समाज हा शांततेने, विविधतेने नटलेला, विविधतेत एकता असलेला आपला देश आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. मजहब कोणताच धर्म सांगत नाही आपापसामध्ये द्वेष, वाद, काही भांडण ठेवा. कोणताही तुम्ही धर्माचा अभ्यास करा. माझ्या जर का घरी कोणी पुस्तकांचा खजिना पाहिला, त्या ठिकाणी गीतेपासून बायबलपासून सर्व धर्माचे पुस्तकं, जे काही त्या त्या धर्माचा त्याला आत्मा म्हटलं जातं, असे सर्व पुस्तकं त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचा अभ्यासही केलेला आहे. त्याच्यामुळं कोणत्याही धर्मामध्ये कधीच चुकीचं सांगितलं गेलेलं नाहीये आणि तरी देखील आपण आज शांतता कमिटीची बैठक आपल्याला घ्यावी लागते, याचं खरंच आत्मपरीक्षण सगळ्यांनी करायची वेळ आलेली आहे. आणि तर तीच गोष्ट आहे, परंतु तर आपण सगळ्यांनी त्याचं निश्चितच प्रशासन म्हणूनही असेल आणि नागरिक आणि सर्वसामान्य म्हणूनही असेल, परंतु पाचोराचा गेल्या वर्षीचा गणपती महोत्सव आपण पाहिलेला आहे, कुठेही गालबोट लागलेला नाही. यावर्षी देखील निश्चितच कोणताही सण समारंभ इथून पुढे चालू होतील, त्याला सर्वच आपले नागरिक, सर्वच गणेश मंडळाचे सदस्य, सर्व धर्माचे सर्व लोक नागरिक सहभाग साथ देतील हे निश्चित आहे. आणि कोणत्याही आपल्या स्वतःच्या उत्सवामुळं, आपल्या स्वतःच्या धार्मिक उत्सवामुळं कोणत्याही इतर व्यक्तीला, समाजाला, सार्वजनिक शांततेला ठेस, अशांतता निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यायची जबाबदारी ही प्रत्येक व्यक्तीची, नागरिकाची आहे. प्रशासन म्हणून आम्ही सर्व सज्ज आहोत, पण प्रशासनाने लाईजा नाईलाजाने कोणावर कारवाई करायची वेळ येणार नाही ही देखील दक्षता आपण घ्यायची आहे. तुम आमचं तुम्हाला सहकार्य आहे, मला तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे. सचिन भाऊ बोलले कोणता एखादा हेल्पलाईन नंबर द्या आमचा, म्हणजे पी आय साहेबांचा, आमचा सगळ्यांचा. तर आमचे मोबाईल नंबर हेच हेल्पलाईन नंबर आहे. जर का तहसीलदार म्हणून सगळं समन्वयक म्हणून सांगतो, जर का कोणाचा एम एस सी बीचाही नंबर लागला नाही किंवा अन्य कोणाचा असेल तर कृपया मला मेसेज करा, कॉल करा. कॉल कंटिन्यू चालू असतात, पण मेसेज केला की मला संबंधित आमच्या एच ओ डीचा ग्रुप आहे ते त्या ग्रुपला टाकता येईल, संबंधित यंत्रणेला, विभागाला देखील सांगता येईल. तर माझा जसं सी I C O साहेबांनी मोबाईल नंबर दिला तसाही माझा मोबाईल नंबर मी आपल्या सगळ्यांना देतोय, अनेक लोकांकडे आहे. तरी देखील पुन्हा एकदा सांगतो, जर काही आपली अडचण असेल तर आपण निश्चितच त्याच्यावर मेसेज किंवा कॉल करू शकता. मोबाईल नंबर आहे पाच वेळेस आठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आठ सहासष्ट तेहतीस आठ, विजय बनसोडे. तर काही अडचण आली तर आम्हाला तुम्ही सांगा. तसेच एकदा आम्ही सर्व यंत्रणा देखील येत्या एक दोन दिवसामध्ये आपला जो काही विसर्जनाचा रूट असेल, इतर विविध काही जे ठिकाणं असेल त्याचा आम्ही एक संयुक्त पाहणी करू आणि जी काही प्रत्येक यंत्रणाला आम्हाला जी काही पूर्वतयारी म्हणून करायची असेल, जी आमच्या लेवलची असेल बाब, ती आम्ही चालू केलेली आहे, त्या त्या विभागाने चालू केलेली आहे. तरी देखील आपण काही इथं सूचना मांडल्या त्याची देखील पूर्तता होईल. अजूनही जर का आपल्याला कधी काही वाटलं की अशा अशा बाबी आपल्याला करायच्या आहेत तर आपण करा, परंतु आपल्या जो समाज आणि आपली जी काही या देशाशी संस्कृती चालत आलेली आहे, परंपरा चालत आलेली आहे की विविधतेत एकता आणि सारे जहां से असं आपल्याला कुठं ठेच लागता कामा नये याची पारंपरिकता किंवा ही परत परंपरा जोपासणं हे प्रत्येकाचं इथं उपस्थिताचं काम आहे. जे उपस्थित नाही त्यांचं देखील काम आहे, थोरा मोठ्यांचं ज्येष्ठांचं काम आहे आणि इथून पुढे देखील ते असेल. आपल्याला अजून काही मान्यवर आहे त्यांचे देखील आपल्याला इथं मार्गदर्शन बाकीचं ऐकायचं आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय.